आई, मला अजून सांग ना, गोकुळात काय झालं हो अजून?
हम्म. किशुबाप्पा आल्यावर ना, गोकुळात सगळे तर खुश होते किशुबाप्पा आला म्हणून.
हा.
तर काय झालं, आता किशुबाप्पाचं नाव ठेवलं पाहिजे, म्हणजे त्या बाळाचं नाव ठेवलं पाहिजे ना, म्हणून सगळ्यांची गडबड सुरू होती काय करायचं. त्याच दरम्यान वेगवेगळे ऋषीमुनी असतात ना, तसे गर्ग ऋषी होते.
हा.
ते खूप महान होते आणि ते खूप म्हणजे त्यांना खूप ज्ञान होतं, खूप नॉलेज होतं त्यांना, आणि सगळ्यात सगळ्यांना ते पूजनीय होते, म्हणजे सगळे त्यांना खूप रिस्पेक्ट द्यायचे.
महान म्हणजे?
तर असे हे गर्ग ऋषी मथुर गोकुळातून जाणार आहेत असं नंदला कळलं. मग नंदाने त्या गर्ग ऋषींकडे गेले आणि त्यांना म्हणाले की हे ऋषीमुनी, मला नुकतंच बाळाचा लाभ झाला आहे, म्हणजे मला नुकतंच बाळ झालं आहे, तर त्या बाळाचं म्हणजे आत्ता रिसेंटलीच मला बाळ झालं आहे एक छोटंसं, तर तुम्ही प्लीज आमच्या घरी या, त्याला आशीर्वाद द्या, त्याचं नाव ठेवा, असं त्यांनी सांगितलं.
नुकतं म्हणजे?
रिक्वेस्ट केली त्या ऋषींना, गर्ग ऋषींना. मग गर्ग ऋषी म्हणाले ठीक आहे. आणि गर्ग ऋषी यांना त्यांना खूप नॉलेज होतं, त्यांना माहिती होतं की हा हे छोटं बालक म्हणजे विष्णूचाच अवतार आहे. मग गर्ग ऋषी म्हणाले ठीक आहे, मी येतो. आणि गर्ग ऋषी असे आले. मग त्यांनी परत सगळं सजवलेलं, कारण कृष्णाचं नाव ठेवणार होते ना किशुबाप्पाचं. मग गर्ग ऋषी आले आणि किशुबाप्पाचा एक मोठा भाऊ होता, जो सेवन्थ चाइल्ड होतं देवकीचं, सातवं बाळ, ते त्या रोहिणीच्या बा पोटात ठेवलेलं ना देवाने सेव्ह करण्यासाठी, वाचवण्यासाठी, तर ते तो बलराम होता. बलराम आधीच होता तिथे, आणि किशुबाप्पा असे या दोन बाळांचं नाव ठेवण्यासाठी गर्ग ऋषी आले. त्यांनी दोन्ही बाळांना पाहिलं, त्यांना त्यांना माहिती होतं हा विष्णूचा अवतार आहे. त्यांनी मनोमन नमस्कार केला, म्हणजे मनातल्या मनातच नमस्कार केला, कारण सगळ्यांना माहिती नाही आहे ना तो विष्णूचा अवतार आहे. आणि मनोमन त्यांना नमस्कार केला आणि दोन्ही बाळांना व्यवस्थित बघितलं. मग पहिल्यांदा त्यांनी रोहिणीचं बाळ होतं ना बलराम, म्हणजे श्रीकृष्णाचा मोठा भाऊ, त्याला बघितलं. त्याला म्हणाले की हा हे बालक आहे ना, हे शक्तिशाली असणार आहे, ह्याच्या ह्याच्यात खूप बळ आहे, म्हणून याचं पहिलं नाव असेल बल आणि राम, असं त्याचं पूर्ण नाव ठेवलं बलराम. मग त्यांनी किशुबाप्पाला जवळ घेतलं आणि त्यांनी मनातल्या मनात विचार केला की विष्णू बाप्पाचे जे पूर्वीचे अवतार झाले त्यावेळेला त्यांनी लाल कलर किंवा फेअर होते ते अवतारमध्ये ते, आणि या वेळेला हा जो जन्म घेतला आहे किशुबाप्पाच्या रूपाने तो डार्क होता. किशुबाप्पा थोडा डार्क होता ना, म्हणजे निळसर होता, ब्ल्यू कलरमध्ये दिसतो ना किशुबाप्पा दरवेळेला. मग ते या वेळेला यांनी डार्क कलर चूज केलाय, म्हणून त्यांनी सांगितलं की या बालकाचं नाव असेल श्रीकृष्ण.
श्रीकृष्ण का? कारण कृष्ण म्हणजे कृष्णवर्णीय म्हणतात, म्हणजे जे थोडे सावळे असतात त्यांना कृष्णवर्णीय म्हणतात.
सावळे म्हणजे?
सावळे म्हणजे थोडे डार्क असतात, एकदम गोरे नसतात ना, त्यांना कृष्णवर्णीय म्हणतात. म्हणून किशुबाप्पा डार्क साईडमध्ये होता, म्हणून त्याचं नाव ठेवलं श्रीकृष्ण.
हा?
असा किशुबाप्पाचं झालं नामकरण.
वाव.
हम्म.